सद्गुरू आपल्या शिष्याला भागवत धर्माचा मुख्य उपदेश काय देतात हे भगवान श्रीकृष्ण ह्या ओवीमध्ये सांगत आहेत. सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर तीन, ओवी नंबर तीनशे एकावन्न. देव म्हणतात, मुख्य भागवत धर्मस्थिती,
मुख्य भागवत धर्मस्थिती,
मुख्य भागवत धर्मस्थिती
मुख्य भागवत धर्मस्थिती
अवश्य करावे सतसंगती,
अवश्य करावे सतसंगती,
अवश्य करावे सतसंगती,
अवश्य करावे सतसंगती.
हेची सद्गुरु उपदेशिती,
हेची सद्गुरु उपदेशिती.
असतसंगती त्यागार्थ.
असतसंगती त्यागार्थ.
मुख्य भागवत धर्मस्थिती. बघा, भागवत धर्म म्हणजे या जीवाचं कल्याण करणारं ज्ञान आणि ह्या भागवत धर्माचं मुख्य उपदेश जो सद्गुरू आपल्या शिष्याला करतात, तर तो मुख्य उपदेश आहे सतसंगती धरा. बरं का, सतसंगती धरणं म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीजवळ दया आहे, मैत्री आहे आणि विनय आहे, या तिन्ही गोष्टी ज्या व्यक्तीकडे आहेत अशा व्यक्तीची संगत धरणं म्हणजे सतसंगती धरणं. मग सतसंगती धरल्याने आपल्या मनातल्या ज्या काही चुकीचे विचार असतात, चित्तामधले जे चुकीचे ज्ञान आहे ते निघून जाते, चित्त शुद्ध होतं. त्याचप्रमाणे असतसंगती त्यागार्थ म्हणलेलं देवाने, म्हणजे मो-, सर्वात मोठी असतसंगती काय आहे, तर मी शरीर आहे ही जी दृढ भावना आपल्यामध्ये आहे, ही देहबुद्धी जी आहे आपल्यामध्ये, त्या देहबुद्धीचं नाश म्हणजे असतसंगती त्यागार्थ. असतसंगती त्यागार्थ, या देहबुद्धीचा त्याग करण्याचं जे ज्ञान आहे ते या सतसंगतीने प्राप्त होतं. आणि म्हणून सद्गुरू आपल्याला ही सतसंगती धरा म्हणतात आणि असतसंगती त्याग करा म्हणतात. म्हणजे देहबुद्धी सोडा आणि सतसंगती धरा. अशा प्रकारचं ज्ञान या ओवीमध्ये देवाने सांगितलेले आहे. म्हणून आपण सुद्धा मी शरीर आहे हा भाव न ठेवता मी शुद्ध आत्मा आहे, मी देवाचा अंश आहे हा विचार आपल्या मनामध्ये नेहमी ठेवावा आणि त्याप्रमाणे आचरण करावे, म्हणजे आपण लवकर भगवंताकडे अग्रेसर होऊ.